आज आपण करूया मालवणी पद्धतीचं चिकन. त्याच्यासाठी आपण गावठी कोंबडी आणलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालूया थोडंसं मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट आणि आपला मालवणी मसाला. तो आधी थोडा वेळ आपण लावून ठेवूया आणि त्याच्यामध्ये आपण लिंबू टाकतोय, थोडंसं लिंबू टाकून ठेवूया आणि हे थोडंसं आपण मॅरिनेट करून ठेवून बाजूला बाजूला ठेवून देऊया. गॅसवर एक टोप ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घातलं. आता आपण याच्यात खडे मसाले घालून घेऊया. एक लगेच आपण कांदा टाकूया. कांदा थोडासा कढीपत्ता, तो चांगला आपण भाजून घेऊया कांदा. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे, हे आपण त्याच्यात टाकून चांगलं थोडं शिजून घेऊया. आता आपण टोपावरती एक झाकण ठेवूया आणि त्याच्यात पाणी टाक टाकलेलं आहे आणि आता ते आपण शिजवून घेतो. आता हे थोडं शिजलं, आता आपण ह्याच्यामध्ये मालवणी मसाला, काश्मीरी मसाला आणि हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण हे चिकनमध्ये हे वाटप घालूया. हे मालवणी वाटप आहे. ह्याच्यामध्ये खोबरं, कांदा भाजून घातलेलं आहे, आलं, लसूण, मिरची एक घातली आहे आणि थोडासा पुदिना घातला आहे आणि थोडंसं कोथिंबीर घातली आहे आणि ते सगळं चांगलं भाजून मिक्स मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात वाटप टाकलं आणि आता हे चांगलं शिजून द्यायचं. तयार आहे आपली कोकणची चिकन थाली. त्याच्यामध्ये आहे आपण आता बनवलेलं गावठी चिकन, कलेजी फ्राय, हे आहे सोलकढी, हे आहेत आंबोळ्या आणि आपला भात. अशी तयार आहे आपली कोकणची कोकणची नॉनव्हेज थाली. खावा, मस्त एन्जॉय करा.